मिरजेत बनावट नोटा प्रकरणातील मुख्य सूत्रधार पोलीस हवालदार इब्रार इनामदार याला पोलीस दलातून बडतर्फ, दोन आरोपींना पोलीस कोठडीत वाढ. मिरज कोल्हापूर येथे सापडलेल्या एक कोटीच्या बनावट नोटा प्रकरणी छापाई रॅकेटमधील मुख्य सूत्रधार इब्रार इनामदार याला कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातून बडतर्फ करण्यात आलेला आहे. इब्रार इनामदार हा वाहनचालक हवालदार पदावर कार्यरत होता. मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप आणि त्याच्या पथकाने कोल्हापूर येथे छापा टाकून बनावट नो नोटांचं उत्पादन, छपाई साठा आणि वितरण करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील पाच संशयितांना ताब्यात घेऊन बनावट नोटांच्या साठ्यासह एकूण एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. मिरजेत सापळा रचून सुप्रीत काप्पा देसाई वयवर्ष बावीस राहणार गडहिंग्लज तालुका जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या खिशात भारतीय पाचशे रुपये नोटासारख्या हुबेहूब दिसणाऱ्या बेचाळीस हजार किमतीच्या एकूण चौऱ्याऐंशी बनावट नोटा मिळून आल्या. यावेळी अधिक चौकशी केली असता कोल्हापूर येथील बो बनावट नोटांचे रॅकेट सह कारखाना उघडकीस आलेला आहे. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे त्यांच्या पथकाने कोल्हापूर येथील बनावट नोटांच्या कारखान्यावर छापा मारून सुप्रीत कडप्पा देसाई, राहुल राजाराम जाधव, इबार आदम इनामदार, नरेंद्र जगन्नाथ शिंदे सर्व राहणार कोल्हापूर, सिद्धेश जगदीश म्हात्रे राहणार मुंबई यांना अटक करून एक कोटी रुपये किमतीच्या पाचशे आणि दोनशेच्या बनावट नोटांसह एक इनिवा वाहन, नोटा छापायचे मशीन, लॅपटॉप, प्रिंटरचा मुद्देमाल जप्त केला. या बनावट नोटांच्या रॅकेटमध्ये कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातील इब्रार इनामदार हा मुख्य सूत्रधार यालाही अटक करण्यात आली होती. आज पोलीस दलातून बडतर्फ कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महात्मा गांधी चौकी पोलिसांनी आरोपी सुप्रीत कडप्पा देसाई, राहुल राजाराम जाधव यांना न्यायालयात हजर केलं असता त्यांच्या पोलीस कोठडीमध्ये न्यायालयाने वाढ केली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.